की दर्यावरची लुटून दौलत, ढगडौलाने येती डोलत, फुटून खजिना वाटेवरती ओघळले मोती, रिमझिम जलधारा पडती. अशा त्या चार ओळी आहेत कुसुमाग्रजांच्या कवितेच्या. तुम्ही म्हणाल याच्यामध्ये काय विज्ञान आहे? तर या कवितेमध्ये कुसुमाग्रजांनी पाऊस कसा पडतो त्याचं शास्त्र सांगितलेलं आहे, त्याचं विज्ञान सांगितलेलं आहे. म्हणून एका बाजूने ही कविता आहे, दुसऱ्या बाजूने हे विज्ञान पण आहे. काय म्हटले त्यांनी? दर्यावरची लुटून दौलत. म्हणजे काय होतं, खूप ऊन पडलं की उन्हामुळं समुद्रातलं जे पाणी आहे त्याची वाफ तयार होते, बरोबर आहे ना? आणि या वाफेचे ढग तयार होतात. तुम्ही सगळे प्रयोग मांडलेले आहेत, तुम्हाला हे सगळं माहित आहे, बरोबर आहे ना? की समुद्रावरच्या पाण्याचं उन्हामुळं वाफ तयार होतील, त्याचे ढग तयार होतात. त्यालाच कुसुमाग्रजांनी शब्द दिले, दर्यावरची लुटून दौलत. दर्या म्हणजे सागर, समुद्र, तिथली दौलत म्हणजे पाणी लुटून, ढगडौलाने येती डोलत, ते ढग डोलत डोलत आपल्या भागाकडे येतात. आणि मग काय होतं, तो खजिना जो आहे समुद्राकाठाने लुटून आणलेला, फुटून खजिना वाटेवरती ओघळले मोती, म्हणजे तो खजिना फुटला, वाटेवर मोती ओघळले आणि काय झालं, रिमझिम जलधारा पडती, म्हणजे पाऊस पडतो, बरोबर आहे ना? बरोबर आहे. तुम्ही सगळे मुलं रात्रीच्या वेळी चंद्र पाहता का? तुम्हाला चंद्र दिसतो? या लाईटमुळे दिसत नाही ना, लक्षात येत नाही ना. तुम्हाला पहिल्यांदा चंद्र कुणी दाखवला? तुम्हाला पहिल्यांदा चंद्र कुणी दाखवला? भावानं दाखवला का बहिणीनं दाखवला, आईने दाखवला का वडिलांनी दाखवला, आजोबांनी दाखवला का आजींनी दाखवला, मामानी दाखवला का मामीनी दाखवला? आ? आईनं दाखवला. आम्हाला आमच्या मामानी दाखवला, मामानी दाखवला. आणि मामानी कसा दाखवला? मामांनी आमच्या असे दोन्हीकडून असं धरलं, कानाजवळ असं धरलं, असं आम्हाला पूर्ण वर उचललं असं, आणि म्हणाले पहा चंद्र आहे तो. आणि मग आम्हाला चंद्राची माहिती दिली. <clears throat> आम्ही विचारलं ते चंद्रावर काय दिसतंय, तर ते म्हणाले चंद्रावर तो ससा आहे. तुम्ही चंद्र जर पाहिला असेल तर तुम्हाला असं दिसतं की चंद्रावर काय आहे? ससा आहे, बरोबर आहे ना? चंद्रावर ससा आहे. हा, तर काय झालं की एकदा एका मुलाला आजोबांनी असाच रात्री काय दाखवला, चंद्र दाखवला. हा, आणि चंद्रावर म्हणाले बाळा हा चंद्रावर ससा आहे, ससा, आणि हा ससा खूप घाबरट असतो, थोडा काही आवाज झाला की हा पळून जातो. माणसाचा नुसता सासोल लागला तरी हा पळून जातो. हे सगळं आजोबांनी त्या छोट्या मुलाला, आपल्या नातवाला एका दिवशी सांगितलं. 2-3 दिवस गेले आणि मग पेपरला त्या नातवानं एक बातमी वाचली. ही खूप दिवसापूर्वीची गोष्ट आहे. बातमी वाचली. काय बातमी वाचली? की नील आर्मस्ट्रॉंग आणि युरी गागारिन या दोन शास्त्रज्ञांनी विमानात बसून चंद्रावर उतरले आणि त्यांनी चंद्राला स्पर्श केला, चंद्रावर पाऊल ठेवलं, अशी बातमी पेपरला आली. ते कशात बसून गेले? विमानात. पण ते फार मोठं विमान होतं, आपलं नेहमीचं विमान नव्हतं, कारण त्याला खूप दूर जायचं होतं ना, चंद्रापर्यंत पोहोचायचं होतं, त्यामुळे खूप मोठं विमान होतं आणि त्या विमानाचा खूप मोठा आवाज येत होता. म्हणजे असं पेपरमध्ये वर्णन आलं, त्या नातवानं वाचलं आणि मग तो पेपर घेऊन तो पळत पळत आपल्या आजोबाकडे गेला. दुसरे दिवशी संध्याकाळी पुन्हा चंद्र उगवलेला त्यानं पाहिला आणि त्या चंद्रावर त्याला वाटलं की काल जो ससा होता तो जशाला तसा बसलेला आहे. मग त्याने आजोबांना बोलवलं, म्हणाला, आजोबा आजोबा इकडे या, तुम्ही काल खोटं बोलले. आजोबा म्हणाले, खोटं बोललो? ते म्हणाले, हो तुम्ही खोटं बोलले. ते म्हणाले, कसं काय? ते म्हणाले, तुम्ही मला काय सांगितलं की तो चंद्रावर ससा बसलेला आहे. काय बसलेला आहे? ससा बसलेला आहे. आणि तुम्ही मला सशाचं वैशिष्ट्य काय सांगितलं की ससा घाबरट असतो, घाबरतो, पळून जातो. बरोबर आहे ना? बरोबर आहे. मग काल हे नील आर्मस्ट्रॉंग आणि युरी गागारिन दोघ जण एवढं मोठं यान घेऊन चंद्रावर गेले, त्यांचा एवढा मोठा आवाज झाला आणि तरीही तो ससा अजून तिथंच कसा? त्यांनी प्रश्न विचारला आजोबांना. ग.ह. पाटलांची कविता आहे, ती पण विज्ञानाची कविता आहे, की तो नातू आजोबाला विचारतो, चंद्रावरला ससा गेला पळून नाही कसा? काय म्हणला मुलगा? चंद्रावरला ससा गेला पळून नाही कसा? बरोबर आहे ना? म्हणजे कविता, एका बाजूला कविता आणि दुसऱ्या बाजूला विज्ञान आहे. बरोबर आहे ना? कवितेमध्ये कल्पना असते. कल्पना केली आजोबांनी की तिथं ससा आहे, बरोबर आहे. पण प्रत्यक्षात तिथं तो ससा होता काय? नाही. पण मुलांना ते काव्यात्मक घेतलं ना की तो ससा आहे, मग एवढा मोठा आवाज करणारा यान तिथं गेलं, मग तो ससा पळून कसा नाही गेला? बरोबर आहे ना? म्हणजे विज्ञान आणि कविता, रामण आणि कुसुमाग्रज.
विज्ञान आणि कविता हे दोन परस्पर विरुद्ध असतात. विज्ञान जे आहे ते फक्त प्रयोगावर आधारित असतं, तर्कावर आधारित असतं आणि कविता ही भावना आणि कवितेवर आधारित असते. दोन्हींच्या वाटा परस्पर विरुद्ध आहेत, पण आज एकाच जागी त्या वाटा आलेल्या आहेत, कारण योगायोगानं आज एकाच दिवशी विज्ञान दिवस आणि मराठी भाषा दिवस आलेला आहे. बरोबर आहे ना? बरोबर आहे. चंद्रावर मग ससा नाही तर ते काय आहेत? नील आर्मस्ट्रॉंग आणि युरी गागारिननं परत आल्यावर सांगितलं, आपणाला जे सस्यासारखं दिसतं ते चंद्रावर मोठमोठे खड्डे आहेत. काय सांगितलं? मोठमोठे खड्डे आहेत. मग आता काय, पुन्हा त्याची आणखी एक गंमत सांगतो तुम्हाला. जुन्या काळामध्ये सुंदर मुलीच्या चेहऱ्याला जर उपमा द्यायची असेल तर कशाची उपमा देत असत? चंद्राची उपमा देत असत. बरोबर आहे ना? कशाची उपमा देत असत? या मुलीचा चेहरा कसा आहे? सुंदर आहे. सुंदर म्हणजे कसा आहे? चंद्रासारखा आहे. बरोबर आहे ना? असं म्हणायचे. म्हणून जुन्या काळामध्ये चित्रपटातल्या हिरोईनचं नाव पण असायचं चंद्रमुखी. काय नाव असायचं? म्हणजे चंद्रासारखं जिचं मुख आहे, जिचा चेहरा आहे अशी मुलगी. बरोबर आहे ना? आता जर एखाद्या मुलीला तुम्ही असं म्हणू लागले की तुझा चेहरा चंद्रासारखा दिसतो, तर ती काय करील? तुमच्या गालावर दोन चंद्र काढेल. बरोबर आहे ना? इकडून एक आणि इकडून दोन चंद्र काढेल. ती म्हणेल, येड्या, चंद्रावर नुसते खड्डेच्या खड्डे आहेत, माझ्या चेहऱ्यावर तुला खड्डे दिसायलेत काय? बरोबर आहे ना? म्हणजे नील आर्मस्ट्रॉंग आणि युरी गागारिननं काय केलं? वैज्ञानिक शोध लावला आणि एक कविता खोटी पाडली. चंद्रमुखी हा शब्द खोटा पाडला. बरोबर आहे ना? म्हणजे विज्ञान काय करतं? बाप दाखव नाही तर श्राद्ध कर, म्हणजे सिद्ध कर, मला खरं करून दाखव, असं विज्ञान म्हणत असतं. म्हणून योगायोगानं आज या दोन गोष्टी इथं आल्यावर माझ्या लक्षात आल्या. म्हणून विज्ञान दिवसाचं आणि ह्याचं तुम्हाला कनेक्शन जे आहे, त्यांचा जो लागा बांधा आहे विज्ञानाचा आणि कवितेचा, तो मुद्दाम तुम्हाला सांगितला. तुम्हाला.